आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी tejswini magdum. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरात चुळकुड पाणी कृती समितीच्या वतीने मेळावा घेण्यात आला होता. यावेळी मेळाव्यात बोलताना मदन कारंडे म्हणाले, आवाडे साहेब, तुम्ही टोळीचे प्रमुख आहात का? तुम्ही इचलकरंजीची दिशाभूल केली आहे. तुम्हीच दरोडेखोर आहात. तुमचा जर इतिहास काढला तर तुम्हाला चिंध्या फाडायला सुद्धा इचलकरंजी शहरात ठेवणार नाहीत. आम्हाला तुमची सगळी प्रकरणं माहिती आहेत. इचलकरंजीच्या जनतेची पाण्यासाठी खेळ करू नका. आम्हाला आमचे तोंड उघडायला लावू नका, असा घणाघाती आरोप मदन कारंडे यांनी आमदार प्रकाश आवाडे यांच्यावर केला.
त्या ठिकाणी ठेवली पाहिजे. ही जनता डोक्यावर घेते, ती पायास तुला घ्यायला काय वेळ लावणार नाही, ह्याचीही जाणीव तुम्हाला असलं पाहिजे. आमदार साहेब, तुमच्या बाबतीत काय बोलावं, मी सागर भाऊ आम्ही आमचं प्रोटोकॉल सोडून सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला मदत केली, ही जाणीव त्या पाहिजे. आणि आम्हाला जर टोळी म्हणत असाल, तुमचा जर इतिहास काढला तर चिंध्या फाडायला सुद्धा ठेवणार नाही, एवढं प्रामाणिकपणानं त्या ठिकाणी सांगतो. या सगळ्या गोष्टींची जाण असावी. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, खंजिरे साहेब, नितीनरावनी जबाबदारी घेतली, तसंच मी प्रत्येक बावस्कर साहेब
त्या ठिकाणी राहायचं नाही, निवांत राहायचं नाही, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी मी खास करून अभिजित पटवांचा त्या ठिकाणी.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. Seva Sadan health hospital, Niramay road, Bohra market, Ichalkaranji. Phone number बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.